नमस्कार मंडळी, साधी माणसं या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे आणि तो ट्विस्ट तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सत्याचं आणि मीराचं नवीन नवीन लग्न झालेलं असतं, त्यामुळे सत्याचे मित्र सत्याला म्हणत असतात की सत्या, तू वहिनीला घेऊन ये ना घरी, आपण छान पार्टी करूयात, आम्ही तुमच्या दोघांसाठी छान पार्टी ठेवली आहे. सत्या त्यांना म्हणत असतो की अरे मग पार्टी ठेवली आहे तर तुमच्या वहिनीचं काय काम आहे, आपण मस्त एन्जॉय करूयात ना, मस्त दारू वगैरे पिऊ, डीजे वगैरे लावू आणि त्यामध्ये त्या मीराची काय गरज आहे, तसंही ती धूमकेतू खूप बोर करते. सत्याचे मित्र सत्याला म्हणत असतात की सत्या, अरे आपण पार्टी तर नेहमीच करतो, परंतु यावेळी मात्र काहीतरी वेगळं ओकेजन आहे, तुझं लग्न झालंय आणि त्यामुळे आम्ही ठरवलंय बाबा की तुझ्यासोबत वहिनीला सुद्धा पार्टी द्यायची. सत्याचे मित्र ऐकायलाच तयार नसतात, त्यामुळे सत्या म्हणतो की ठीक आहे, चला मी तुमच्या वहिनीला घेऊन येतो. बरं, सत्याचे मित्र सर्व बॅचलर असतात, त्यामुळे भाड्याने सर्वजण राहत असतात आणि ज्या दिवशी त्यांनी सत्या आणि मीरासाठी पार्टी ठेवलेली असते नेमकी त्याच दिवशी त्यांचे जे भाडेकरू असतात ते बाहेरगावी गेलेले असतात आणि ते बाहेरगावी जाणार असतात, म्हणूनच त्यांनी एवढी मोठी पार्टी अरेंज केलेली असते. तर मीरा ऑलरेडी सत्यावर नाराज असते. सत्या आता घरी येतो आणि मीराला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण मीराला त्याला त्यांच्या मित्रासमोर न्यायचं असतं आणि मित्रांनी हे देखील सांगितलेलं असतं की तुला जर यायचं असेल तर तू वहिनीला घेऊनच यायचं. त्यामुळे सत्याला काहीही करून आता मीराला मनवायचं असतं आणि मग येतानाच आता मीराला मनवण्यासाठी तो मीरासाठी बांगड्या घेऊन येतो. मीराचा राग काढण्यासाठी आणि मीराला मनवण्यासाठी सत्याने तिच्यासाठी बांगड्या आणि साडी आणलेली असते. सत्या आता मीराला म्हणत असतो की हे बघ, जे झालं ते झालं, आता आपल्याला पार्टीला जायचंय. तर मीरा म्हणते की कुठली पार्टी आणि मी कुठल्या पार्टीला वगैरे येणार नाहीये. सत्या म्हणत असतो की हे बघ माझ्या मित्रांसमोर माझ्या इज्जतीचा फालुदा करू नकोस आणि मी तुझ्यासाठी साडी पण आणली आहे आणि या बांगड्यासुद्धा आणल्या आहे, सॉरी ही साडी नेसून आणि ह्या बांगड्या घालूनच तू माझ्यासोबत माझ्या मित्रांसमोर चल. तर मीराला खूप छान वाटतं की चला सत्याने माझ्यासाठी साडी आणली आणि तेही पहिल्यांदा सत्याने त्याच्या कमाईतून सत्याने त्याच्या कमाईतून पहिल्यांदाच मीरासाठी काहीतरी आणलेलं असतं. मीराला ही गोष्ट खूप आवडलेली असते आणि मीरा तर खूपच आनंदी झालेली असते आणि पार्टीला जाण्यासाठी सुद्धा रेडी झालेली असते. मीराने छान साडी नेसलेली असते, छान बांगड्या घातलेल्या असतात आणि मीरा अतिशय सुंदर दिसत असते. तर सत्या एक क्षण मीराकडेच बघत असतो, कारण मीरावरची त्याची नजर आता हटतच नसते, कारण मीरा खरोखरच खूप सुंदर दिसत असते. तर मीरालाही खूप छान वाटत असतं की सत्या तिच्याकडे बघतोय, कधीतरी तिच्याकडे प्रेमाने बघतोय, या भावनेने मीरा देखील सुखावलेली असते. मीरा अतिशय खुश असते, कारण लग्नानंतर पहिल्यांदाच ते कुठेतरी बाहेर जाणार असतात, कोणाच्या तरी पार्टीसाठी जाणार असतात आणि सत्यासुद्धा मीराला नेईपर्यंत अगदी ठीक असतो. आणि मीरा दोघंही आता सत्याच्या मित्रांच्या घरी गेलेले असतात. सत्याच्या मित्रांनी ऑलरेडी सगळं डेकोरेशन करून ठेवलेलं असतं, केक आणून ठेवलेलं असतं आणि अतिशय छान पद्धतीने सगळ्या गोष्टी अरेंज केलेल्या असतात. ते बघून सत्या आणि मीरा खूप खुश होतात.
सत्याचे मित्र मीराला म्हणत असतात की welcome वहिनी, कदाचित आम्ही तुम्हाला माहीत नसू परंतु आम्हाला मात्र तुम्ही माहिती आहे. तर मीरा म्हणत असते की नाही भाऊजी, मला तुम्ही सर्वजण माहिती आहात, कारण यांच्या तोंडून मी कायम तुमचे नावं ऐकत असते आणि मला तुम्ही काही परके नाही आहे. ही गोष्ट ऐकून सत्याला सुद्धा खूप आनंद होतो. तर सत्याचे मित्र सत्याला म्हणत असतात की सत्या दादा, तुला बायको मात्र छान भेटली हा, तुझ्यासारखीच आहे, अगदी मनमिळाऊ. आणि मीराला ते सांगत असतात की वहिनी, तुम्ही याच्या बोलण्याकडे जाऊ नका बरं का, तुम्हाला माहीत नाहीये की हा नारळ आहे, वरून जरी टणक दिसत असला ना तर आतून मात्र खूप मऊ आहे. हळूहळू तुम्हाला या सगळ्या गोष्टीची प्रचिती येईल आणि आमच्या सत्यादादाची निवड करून तुम्ही खरंच खूप चांगला निर्णय घेतलाय. सत्या म्हणत असतो की बस झालं हा माझं कौतुक. तर मीराला सुद्धा खूप छान वाटत असतं, कारण सत्याचे मित्र सत्याची एवढी तारीफ करत असतात. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. मीरा आणि सत्या फारच खुश असतात. सत्याच्या मित्रांनी सत्याला आणि मीराला एक ज्यूस दिलेला असतो आणि स्वतः मात्र एक एक जण रूममध्ये जाऊन दारू पित असतात. सत्याचा एक एक मित्र किचनमध्ये जात असतो, किचनमध्ये एक एक पेग मारून पुन्हा बाहेर येत असतो. आता सत्याला ही गोष्ट काही समजत नसते की नक्की यांचं चाललंय तरी काय आणि हे एक एक जण किचनमध्ये का जात आहे. आता तेच बघण्यासाठी सत्यासुद्धा किचनमध्ये गेलेला असतो, परंतु त्यावेळी मीरा मात्र बाहेरच उभी असते. सत्या जाऊन बघतो तर सर्वजण एन्जॉय करत असतात, सर्वजण दारू वगैरे पित असतात. तर सत्या म्हणतो की काय रे भावांनो, मला सोडून तुम्ही दारू पिताय आणि मला सोडून तुम्ही एन्जॉय करताय. अरे भावा, तू जा ना हॉलमध्ये, नाहीतर वहिनीला आपल्यावर डाऊट येईल. हे बघ, वहिनीला काही करून डाऊट नाही आला पाहिजे हा. आणि आज तू वहिनीसोबत आलाय ना, त्यामुळे तू ज्यूसच घे, आता दारू पिण्याचा टाईम फक्त आमचा आहे. सत्या म्हणत असतो की नाही नाही, असं थोडीच चालणार, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय करायचं आणि मी तुमच्याकडे बघत बसायचं आणि काय तर हा आंब्याचा ज्यूस घ्यायचा, मला नाही जमणार हा ही गोष्ट, मी तर तुमच्यासोबतच एन्जॉय करणार. असं म्हणून सत्यासुद्धा आता त्यांच्यासोबत बसलेला असतो. सत्यासुद्धा एकावर एक एकावर एक पेग मारत असतो. तर मीराला काही कळत नसतं की अचानक हे सगळे मित्र गायब कुठे झाले. त्यामुळे मीरा आता त्यांना बघण्यासाठी येते किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर मीराच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण सगळेच्या सगळे मित्र प्यायला बसलेले असतात आणि सगळेच्या सगळे नशेमध्ये असतात. तर मीरा सत्यावर खूप रागवलेली असते आणि सत्याला म्हणत असते की काय आहे हे सर्व, चला बरं आधी तुम्ही घरी. तर सत्या म्हणत असतो की ए धुमकेतू, तुला जायचं तर जा घरी, मी काही येणार नाहीये आणि थांब आता थोडा वेळ, मग आपण दोघं जण सोबत जाऊयात. आणि त्याच्या मित्रांना तो सांगतो की ए गाणं लावा रे, असं म्हणून आता त्याचे मित्र मोठमोठ्याने गाणे लावतात. डीजेचा आवाज सुरू असतो आणि सर्वजण आता त्याच्यावर डान्स करत असतात. मीरा मात्र एकटीच बाजूला उभी असते. मीराला सत्याचा फार राग येत असतो. सत्याला ती आवाज देऊन बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सत्या मात्र त्याच्या मित्रांसोबत नाचण्याची एक संधीही सोडत नसतो. आता त्याचवेळी सत्याचे मित्र ज्यांच्या घरी राहत असतात ते जे ओनर असतात ते आता घरी आलेले असतात, कारण त्यांची ट्रेन सुटलेली असते आणि ट्रेन सुटल्यामुळे पुन्हा ते घरी आलेले असतात. आणि जेव्हा रस्त्यावरच असतात तेव्हाच त्यांना मोठमोठ्याने गाण्यांचा आवाज येऊ लागतो. त्यामुळे ते विचार करतात की आपल्या घरात नक्की काय सुरू आहे. आणि मग आता ते घराचा दरवाजा उघडतात तर मीरा एका साईडला उभी असते आणि दुसऱ्या साईडला हे सर्व मुलं नाचत असतात. जेव्हा हे दृश्य घरमालक बघतात तेव्हा त्यांना खूप राग येतो आणि ते आता गाणे बंद करून सगळ्यांना जाब विचारत असतात की नक्की हेच काय चाललंय आमच्या घरामध्ये. तर सत्याचे मित्र म्हणत असतात की हो काका जाऊ द्या ना, एखाद्या दिवशी काय होतं या सगळ्या गोष्टी केल्याने. तर ते काका काकू आता सत्यावर आणि सत्याच्या मित्रांवर खूपच रागवलेले असतात आणि त्यांना खूपच बोलत असतात. त्यावेळीस त्यांचं लक्ष जातं मीरावर. आता मीराला सुद्धा ते खूप काही बोलू लागतात. मीराला ते म्हणत असतात की काय गं तू यांच्यासोबत आहेस का, तुला लाज नाही वाटत एवढ्या मुलांसोबत तू इथे थांबली असते? दिसताना तर एवढ्या चांगल्या घरातली दिसते, परंतु वाटत नाही असे घाण कामं करतेस ते. एवढ्या मुलांसोबत एकटं राहायला तुला काही लाज वाटत नाही, यांच्यासमोर नाचत होतीस ना तू? आजकालच्या मुलींनी लाज कुठे विकून खाल्ली आहे तेच कळत नाही, असं ती मीराला आता काय काय ते बोलू लागते. सत्या खूपच नशेत असतो, त्यामुळे काकू काय बोलते हे सत्याला काही कळतच नसतं. मीराला फार वाईट वाटलेलं असतं, कारण मीरा एवढ्या चांगल्या घरातली मुलगी असून सुद्धा तिला या सगळ्या गोष्टी ऐकायला लागलेल्या असतात, कारण मीराला त्या बाईने कॉल गर्ल म्हणून समजलेलं असतं आणि मीराला ती नको नको ते बोललेली असते. मीराला रडू आवरेनासं होतं आणि मीरा तिथून डायरेक्टली निघून जाते. सत्या मात्र खूप वेळानंतर घरी येतो. मीरा जेव्हा घरी आलेली असते तेव्हा मीराने तिचा बांगड्या वगैरे सगळं फेकून दिलेलं असतं. मीराला खूप सत्याचा राग येत असतो. मीरा तशीच झोपी गेलेली असते. आता मध्यरात्री घरी आलेला असतो आणि घरी आल्यानंतर आता तो पाणी शोधत असतो. पाणी शोधता शोधता आता जेव्हा मगाचं झाकण तो काढायला जातो त्याचवेळी त्यातलं पाणी हे मीराच्या अंगावर पडतं. मीरा जागी होते आणि म्हणत असते की काय करताय तुम्ही हे सर्व? तेव्हा सत्या म्हणतो की काही नाही, मी तर फक्त पाणी पित होतो, आता काय पाणीसुद्धा तुझ्याच मर्जीने प्यायचं का? मीराला सत्याचा खूप राग आलेला असतो, परंतु सत्याशी ती काही बोलत नाही आणि डायरेक्टली झोपून घेते. दुसऱ्या दिवशी सत्या मीराला म्हणत असतो की कालची पार्टी छान होती ना? तर मीरा सत्याकडे रागानेच बघत असते. सत्या म्हणत असतो की हा थोडीशी गडबड झाली म्हणायला, ते काका काकू आले नाही तर पार्टी अगदी व्यवस्थित चालली होती, तू एन्जॉय केलं ना? तर मीरा आता सत्यावर चिडत असते आणि म्हणत असते की कसला एन्जॉय, तुम्हाला काही वाटतं का की तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन गेले आणि स्वतः तिथे दारू पीत बसले तुमच्या मित्रांसमोर आणि तिथे नाचत बसले? अहो ती काकू मला काय काय बोलली या गोष्टीचं तुम्हाला काहीच वाटलं नाही का? आणि त्या सगळ्यांसमोर तुम्हाला मला बदनाम करायला खूप मज्जा आली असेल, असं म्हणून आता ती सत्याला खूप बोलत असते. सत्या मीराला म्हणत असतो की ए गप्प बस, मी नव्हतो म्हटलो की तू माझ्यासोबत लग्न कर, तसंही तुझं माझ्यासोबत जबरदस्तीनेच लग्न झालंय आणि मला तू बायको म्हणून कधी नकोच होती आणि आता तर झालीच आहे माझी बायको, तर उगाच माझ्या डोक्यावर नाचण्याचा प्रयत्न नको करूस, मी असा आहे आणि असाच राहणार, तुला जे काही समजायचंय ते समज, जे काही करायचं असेल ते कर, परंतु मी आहे असाच राहणार आणि तुझ्यामुळे तर मी दारू अजिबात सोडणार नाही.
कारण दारू म्हणजे माझं आयुष्य आहे आणि तू काय माझं आयुष्य नाही आहेस, कारण तुला मी माझं आयुष्यच मानत नाही, असं मीराला त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. मीराला फार वाईट वाटत असतं. मीरा एकटी पडलेली असते. घरच्यांच्या मजबुरीमुळे मीराने हे लग्न केलेलं असतं, परंतु नवरासुद्धा असा निघाला म्हणून मीरा फार रडत असते. तर मित्रांनो, आता मीराच्या पुढच्या आयुष्यात नक्की काय काय लिहून ठेवलंय हे आपण ट्विस्टमधून जाणूनच घेणार आहोत. परंतु तुम्हाला जर हा ट्विस्ट आवडला असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून शेअर देखील करा. धन्यवाद.